कैलासवासी संग्रामजी माकणीकर यांचा स्मृतिदिन मोठ्या उत्साहात साजरा. माजी राज्यमंत्री तथा पुनर्वसन मंत्री संग्रामजी माकणीकर यांचा स्मृतिदिन. कैलासवासी संग्रामजी माकणीकर यांचा स्मृतिदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. निलंगा तालुक्यातील माकणी थोर येथील ज्ञानवर्धिनी माध्यमिक विद्यालयात महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण, महसूल व भूकंप पुनर्वसन राज्यमंत्री, माकणीचे भूमिपुत्र संग्रामजी माकणीकर साहेब यांचा स्मृतिदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री विक्रमजी माकणीकर साहेब, विश्वस्त, ग्रामविकास मंडळ माकणीथोर. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री सुभाष निंबाळकर, सामाजिक कार्यकर्ते लातूर, तसेच सुलोचना नोगजा, माजी पर्यवेक्षिका, राजस्थान विद्यालय लातूर, संचालिका डॉक्टर सुरेखाताई काळे मॅडम या होत्या. प्रास्ताविकात शाळेचे मुख्याध्यापक श्री शिंदे SV sir यांनी आपल्या विद्यालयात चालू असलेल्या सर्व उपक्रमांची माहिती दिली. स्मृतिदिनानिमित्त विद्यालयात घेण्यात आलेल्या विविध क्रीडा स्पर्धेतील स्पर्धकांना प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. इयत्ता 10वीमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्याला श्री ज्योतिराव कदम सर यांच्यातर्फे देण्यात येणारे 1000 रुपयांचे बक्षीस कुमारी पाटील प्रांजली शरद हिला प्रदान करण्यात आले. मनोगतात माननीय सुलोचना नोगजा यांनी संविधानाबद्दल सखोल असे मार्गदर्शन करून कर्तव्य, अधिकार व नियम या सर्वांबद्दल विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन करून आपण संविधानाचे पालन केलं पाहिजे असे प्रतिपादन केलं. सामाजिक कार्यकर्ते सुभाषराव निंबाळकर यांनी आपल्या भाषणात श्रद्धा आणि अंधश्रद्धा याबद्दल परखड मत व्यक्त करून वास्तववादी विचार सर्वांचे प्रतिपादन केले. तसेच ते बोलताना पुढे म्हणाले, आजचे राजकारण हे खालच्या पातळीवर गेलं असून समाजामध्ये तेढ निर्माण करणारे, जाती जातीत भांडण लावणारे हे प्रकार चालू आहेत. संस्थेच्या संचालिका डॉक्टर सुरेखाताई काळे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून आजचे राजकारण हे समाजाभिमुख नसल्याचे प्रतिपादन केलं व समाजासाठी अत्यंत धोकादायी अशी खंत व्यक्त केली. अध्यक्षीय समारोप श्री विक्रमजी माकणीकर साहेब यांनी केलं व विद्यार्थ्यांनी अंधश्रद्धा न बाळगता स्वकष्टाने आणि हिमतीने पुढे जा असे मौलिक विचार व्यक्त केले. सौ कल्पनाताई पाटील यांच्या वतीनं SSC board परीक्षेत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास 1200 रुपये व द्वितीय येणाऱ्या विद्यार्थ्याला 800 रुपयांचे पारितोषिक जाहीर केलं व ते दरवर्षी दिले जाणार आहे. त्यानंतर आपल्या शाळेतील सेवानिवृत्त शिक्षिका सौ पवार जानकी यांच्या वतीनं ग्रंथालयास 10,000 रुपयांची पुस्तके देण्यात आली. या कार्यक्रमात सरपंच राहुल भैया माकणीकर, उपसरपंच तुकाराम सूर्यवंशी, तसेच देवस्थान कमिटीचे अध्यक्ष श्री मगरध्वज सूर्यवंशी व सचिव हनुमंत सूर्यवंशी, त्याचप्रमाणे पोस्ट मास्तर चंद्रसेन येळीकर, तंटामुक्ती अध्यक्ष माधव सूर्यवंशी, प्रकाश सूर्यवंशी, विजयकुमार सूर्यवंशी, मंगलबाई पाटील, गुंडेराव सूर्यवंशी, रमेश सूर्यवंशी, अशोकराव माकणीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बिराजदार सर व उपस्थितांचे आभार खोकले सर यांनी मानलं. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.